निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की.
आहे. माझं नाव ज्योती प्रल्हाद पाटील आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
25 इयर्स एक्सपिरियन्स आहे मला.
बापरे!
भक्ती.
<chuckles> खरंच कौतुक आहे, कौतुक आहे तुमचं.
मी तुम्हाला मेसेज केलेला सकाळी.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां. ते काय मला बघायला आज मिळालं नाही. पण मेसेज करून ठेवला ना तर बेस्ट असतं.
हा, मी म्हणजे तेच आता हे केलं.
मग हां, मग मी काय करते, नाव सेव्ह करून ठेवते.
तर मग माझं 2000.
मेसेज आला की ताईचा.
हा, बर.
हां. काय अनुभव आला ताई?
आता सुरू करू का सांगायला?
हो, हो. सांगा ना.
हा, तर ताई, माझं 2003 ते 2006च्या दरम्यान मालवणला पहिलं MPSC तर्फे मालवणला पोस्टिंग झालं.
हां, हां. ओह!
हा, तर तिथं काय होतं, तर मालवणला एक तर ते समुद्र किनारी गाव आहे.
अच्छा. हां, हां, हां.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिथं त्या काळामध्ये एवढी डेव्हलपमेंट नव्हतं. आणि जे पॉलिटेक्निक जे आहे, म्हणजे पॉलिटेक्निक इंजिनिअरिंग नंतर 10वी नंतर 3 वर्षाचं आणि त्याच्यानंतर 3 वर्ष डिग्रीला जातात मुलं.
बरोबर, बरोबर. बरोबर, बरोबर.
हा, तर त्याच्यामध्ये माझं सिलेक्शन झाल्यावर तर पहिलं तिथं मी गेले.
हां, हां.
तर पहिल्यांदा ते बघितल्यावरच मला म्हणजे जाणवलं की असं गावापासून 8 किलोमीटरवर ते पॉलिटेक्निक होतं.
हं.
आणि हा, आणि साधं साधं मिठाला सुद्धा तिथं आजूबाजूला काय परिस्थिती नव्हती.
बापरे! बरंच लांब.
तर साधं मिठाला आणायचं झालं तर आम्हाला 8 किलोमीटरवर समुद्रकिनारी असलेल्या गावामध्ये आम्हाला जायला लागायचं.
ओह! बापरे!
मग अशा याच्यामध्ये मग माझ्या पुढे काय हे नव्हतं की बाबा म्हणजे चॉईस नव्हता म्हणून मी होकार दिला.
हं.
तर ते कसं होते, त्याची मांडणी कशी होती की असं कोकणात म्हटलं की मॅडम, ताई, व्यवस्थित येतो ना आवाज माझा?
हां, हां, हां. हं. हो ताई, हो ताई, हो ताई.
हा, तर सड्यावर असं म्हणजे उंचावर पॉलिटेक्निक होतं आणि तिथून उतरला डोंगर की लागतो.
हां, हां.
तुम्ही मालवणला कधी भेट दिली तर तुमच्या आठवण.
हो, भेट दिली आहे मी आणि आम्ही इथे कोकणात राहायचो रत्नागिरीला ना, तिथे नाचण्यातच राहायचो आणि तिकडे पण असं सड्यावर वगैरे असे शब्द होते.
हा. हो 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 हो.
<chuckles>
मग त्यावेळी काय झालेलं, 2000 5ची साधारण गोष्ट आहे ही. तर मागे जी प्रॅक्टिकल घ्यायची जी हे होती प्रयोगशाळा, ती दुसऱ्या मजल्यावर होती आणि दुसऱ्या मजल्यावर मुलं प्रॅक्टिकलला यायची ठराविक वेळेला, त्याच वेळेला बरं वाटायचं आणि मला बसायची सोयही आमचे प्राचार्य होते त्यांनी तिथं ठेवलेली.
हं, हं, हं. हां, हां. हां, हां. हां.
पण इतर वेळी मुलं प्रॅक्टिकलचं हे सोडला, वेळ सोडला की तिथं कोणीही नसायचं.
हां.
मग एकटेपणा वाटायचं याच्यामध्ये.
अरे बापरे! हं, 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 हं.
पण त्याच्या वेळेला आणि काय-काय वेळेला काय होतं तुम्हाला माहीत आहे कोकणामध्ये कसं आहे, दिसली तर खूप लोकं दिसतात एकत्र.
हो, हो, हो.
आणि नाहीतरी तुम्ही 10-10 किलोमीटर गेले तर तुम्हाला दिसत नाही.
अगदी सामसूम असतं. बरोबर आहे.
हां, का सामसूम असतं. तर अशा वेळी मग मला काय झालं तर एक 2005 चा ऑक्टोबरचा हे असेल, तर मागे सकाळी मी नेहमीप्रमाणे कॉलेजमध्ये गेले आणि तर लॅबोरेटरी म्हणजे माझी लॅब होती बसायच्या वेळी ती उघडायचा प्रयत्न केला तर त्याच्या दाराला एक काळी बाहुली बांधलेली होती आपली नेहमीची.
हं. हं. हं, हं. हां. अगं बाई!
का हां, काळी बाहुली बांधलेली होती आणि तिथं हळदी, कुंकू आणि हे मंत्रून टाकलेलं होतं लिंबू.
हो. अरे बापरे!
हां, मग त्या अशा गोष्टीवर मी विश्वास ठेवत नाही ना. मग मी ते हां, विश्वास काय ठेवत नाही.
अच्छा. <laughs> आणि कोकणात तसं करणी बाधा वगैरे खूप प्रकार ना ताई.
मग <chuckles> तर ते मी काय केलं. हो, हो. ते खूप असतात.
हां.
मग तो काय केला मी, तो लिंबू तो टाकून दिला बाहेर आणि ते बाहुली होती ती असं हे केलं काढून टाकली टाकली एका साइडला फेकून दिली आणि नेहमीप्रमाणे मी मुलांचे प्रॅक्टिकल्स वगैरे घ्यायला सुरुवात केली.
<chuckles> हां. हां. हां, हां.
आणि त्या त्या अनुषंगाने मागे मी यजमान आहेत ते पण इंजिनिअर आहेत. त्यांचं ते बीडला होते कामानिमित्त, स्वतःचा बिझनेस आहे आमचा.
हं. अच्छा. हां, हां.
हां, तर त्यानिमित्त क्वार्टर्समध्ये मी कॉलेजच्या साईडला क्वार्टर्स होते, त्या क्वार्टर्समध्ये मी एकटीच राहायची.
हां, हां, हां.
तर ताई काय झालेलं, मग मला त्यावेळी काय दिवसभर वाटलं नाही.
हां.
पण ज्यावेळी रात्रीचे साधारण 10, 10:30, 11च्या दरम्यान झोपायला गेले मी, त्या काळामध्ये तिथं काय एवढी फॅसिलिटी नव्हती.
बरोबर.
खाली झोपले ना मी हे तर 7:00च्या दरम्यान असं मला वरती छताला मी असं वरती हळूहळू जातीये.
हां, हां. हां. अरे बापरे! असं भास व्हायला लागला.
आणि पंख्याला चिकटल्यासारखं असं पंखा माझ्या हाताला येतोय असं मला वाटायला लागलं.
अरे बापरे! हां, हां.
हॅलो?
हां, भास व्हायला लागला म्हणजे.
हां, भास व्हायला लागले मला. तर मला कळेना हे असं कशामुळं होतंय म्हणून.
हां, हां. हां.
तर ताई रात्रभर मी जागी.
अरे, अरे, अरे!
हां, मग दुसऱ्या दिवशी मी उठले म्हणजे हे केले आणि परत माझं कॉलेज होतं त्यानंतर दुसराही दिवस मी माझं कामकाज सुरू केलं.
हं. हं, हं. हां.
परत ताई तसाच भास व्हायला लागला. रात्री झोपले ना, परत छताला असं वरती जाऊन चिकटलेलं असं आहे.
हां. बापरे!
असा भास व्हायला लागला.
हां, हां.
आणि त्या दिवशी म्हणजे असं साधारण 7-8 दिवस व्हायला लागलं आणि सारखं माझ्या ते माझी प्रयोगशाळा होती त्याच्या बरं दरवाजा होता त्याला बाहुल्या लावलेल्या असायच्या, कुंकू टाकलेलं असायचं, लिंब रोज व्हायला लागलं ताई.
हं. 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 हं, हं. म्हणजे हे रोज व्हायला लागलं? अरे बापरे!
आणि हां, मग तर त्याच्यावेळी काय होतं, तर तुम्ही मालवणला गेलात तर याच्यामध्ये बाजारपेठेमध्ये काळा दत्त म्हणून एक प्रसिद्ध मूर्ती आहे.
हां. अच्छा. हां.
दत्ताचं देऊळ आहे.
हां, हां.
मग तिथं वेळोवेळी मला काय व्हायचं की मी तिथं त्यांचे जे मला आवड आहे असं आमच्या घरामध्ये दत्ताचं खूप करतात, आता स्वामींचं करायला लागले.
हं. अरे वाह, वाह! हां, हां, हां.
हां, तर मग त्यावेळी मी तिथं नेहमी त्यांचा काहीतरी समारंभ होता, त्या समारंभात गेले.
हं.
त्यांचे जे प्रमुख आचारी पुजारी होते त्यांना माझा प्रॉब्लेम सांगितला की असं असं आहे.
हां, हां.
तर ते म्हणाले, ताई इकडे या पहिल्यांदा.
हां.
तर त्यांनी मला काय सांगितलं की ही तुमच्यावर कोणीतरी करणी केलेली आहे.
अगो बाई!
आणि त्यांनी काय सांगितलं तर त्यांना दत्ताच्या मूर्तीसमोर मला 5 मिनिटं बसवलं आणि त्यांनी माझ्या हा काहीतरी दत्ताचे मंत्र वगैरे मी हे करून त्यांनी तिथली उदी दिली मला.
हं. हां, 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 हां.
आणि सांगितलं की ज्यावेळी तुमचं 12 म्हणजे असं भास व्हायला लागतील तेव्हा ती तुमची उदी लावा म्हणून.
हं. अच्छा. हां, हां.
हां, असं सांगितलं मला.
हं, हं.
आणि त्यांनी मंत्र दत्तात्रयाचा मंत्र दिला आणि असं सांगितलं मला.
हां, हां.
ठीक आहे म्हटलं.
हां.
आणि मग परत मी आले, म्हणजे त्या दत्तात्रयाचं दर्शन घेऊन परत आले मी घरी.
हां, हां.
आणि रात्री परत त्या दिवशी रात्री मला परत भास व्हायला लागल्यावर मग मी काय केलं, दत्तात्रय ओम नमो दत्तात्रय नमः असा मंत्र होता तो.
हां, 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 हां.
तो मंत्र देऊन मी ती उदी लावली.
हां.
आणि तर ते काय काय कुठून तरी किंचाळण्याचे वगैरे मला आवाज यायला लागले.
अरे बापरे!
आणि पण मला म्हणजे काय हे झालं नाही, म्हणजे मी असं छाताला चिटकून बसायचे ना, तसे भास वगैरे झाले नाही.
हां, हां. अच्छा, झाले नाही ना?
नाही, नाही, नाही.
बापरे! बघा किती पॉवर आहे दत्तात्रयांची ताई, स्वामींची.
हां, आणि त्यांनी ताई केले, त्यांनी असे सांगितलेलं मला एक 8 दिवस तुम्ही असं करून सांगितलेलं.
हं. हां, हां.
आणि हां, आणि ते सगळ्या बाहुल्या वगैरे जे होते लिंबू, त्यांनी सांगितलं की ते गोळा करा.
हं, हां. हां.
आणि ते गोळा करून एकत्र ते त्याचा होम करा म्हणाले. आणि ती जी असेल राख वगैरे झालेली असेल ती नेऊन समुद्रामध्ये, तिथं मालवणच्या समुद्रामध्ये तुम्ही हे करा म्हणून विसर्जित करा, हा टाकून दिला.
बरोबर, हां. हां. टाकून द्या. हां, विसर्जित करा. हां.
मग ते विसर्जित केल्यावर ताई मला त्याच्यानंतर अनुभव, त्याच्यानंतर मला हा काय काळा जादूचा हे अनुभव आला नाही. पण म्हणजे काय त्रास झाला नाही मला.
बापरे! म्हणजे त्रास काही झाला नाही त्यानंतर. बघा म्हणजे आपण म्हणतो की नाही विश्वास ठेवायचा, पण ह्या गोष्टी काही प्रमाणात का असेना, कुठेतरी आहे त्याचा प्रभाव.
ताई कसं आहे, मी तुम्हाला नंतर कारण खूप मोठा व्हिडिओ होईल. तर कसं आहे हा ताई, आम्ही सायन्स विभागातली लोक, आपण म्हणतो की कुठं परमेश्वर आहे, प्रत्येक गोष्ट आम्ही सायन्सनं दिसलं की त्याला प्रमाण मानायचं.
हां, हां. बघ हो.
पण असे अनुभव येत गेलेत की तिथं सायन्स अपुरं पडलंय.
हं. अपुरं पडतंय. कसं बोललात?
आणि तिथं परमेश्वरानंच मला वाचवलं, म्हणजे दत्तात्रयानंच मला वाचवलं.
खरंच, खरंच. खूप छान ताई तुमचा अनुभव.
आणि हा
म्हणजे ना असा अनुभव मलाही आलेला आहे.
हा
मी एका व्हिडिओत आता करणार आहे मी माझा व्हिडिओ. तेव्हा मी नक्की तो सांगेल.
हा हा
पण खूप छान अनुभव आहे तुमचा. मी हा शेअर करते हां.
हा हा हा. ताई बघा तुम्ही कसं हे होईल, मी तुमच्या ग्रुपला ऍड झालेले आहे. आताही माझं म्हणजे माझं आता 54 रनिंग आहे.
अरे वाह! <chuckles>
सिलेक्शन ग्रेड प्रोफेसर आहे मी. आता सध्या पोस्टिंग माझं कोल्हापूर आहे, कोल्हापूर पॉलिटेक्निक आहे.
अरे वाह! अच्छा आणि तुम्ही तिथे होतात मालवणला, मग आजूबाजूला रूममध्ये कोणी असायचं की नाही?
हा. नाही, तिथं काय असायचे, सुट्टी लागली की सगळे लोक जायचे ना.
हां.
सुट्टी लोक झाले की सगळे. आणि तिथं कसं आहे ताई, काय काय वेळेला असं पर्यटन स्थळ असल्यामुळे ना, तर तिथं असं हे पर्यटन लोक फक्त सुट्टीलाच असायचे.
हां.
आणि ताई कसं आहे, तिथं दोन इन्सिडन्स घडलेले होते की एका तिसऱ्या, आम्ही दुसऱ्या मजल्यावर राहायचो ना, तर तिसऱ्या दुसऱ्या दुसऱ्या मजल्यावर एका आत्महत्या केलेली होती एका यानं.
बरोबर. हं. हां, हां. हां. बापरे!
पतीचं अफेअर होतं.
अच्छा.
तर हा मग ते काय काय वेळा ते काय काय लोकांना पांढरी अशी हे फिरताना दिसायचं.
पांढऱ्या साडीमध्ये.
हा, साडीमध्ये वगैरे.
बापरे!
पण म्हणजे मला जाणवायचं, पण असं कधी दिसलं नाही. फक्त हा अनुभव आला मला ताई.
अच्छा. नाही, नाही. खूप छान ताई आणि खूप-खूप धन्यवाद तुम्ही शेअर केला. कारण कसं त्याच्यातनं कोणाला काही ना काही शिकायला मिळतं आणि कुठेतरी कानाकोपऱ्यात कोणाला तरी त्रास होत असतो.
हा, आणि ताई आणि कसं आहे याच्यातनं झाडफूक वगैरे हे करतात ना, झाडफूक वगैरे करतात. खरं देवाचं आपण नामस्मरण वगैरे केलं ना ताई, यातनं शेवटी हे होऊन जातं, त्यातनं आपण तारून हे झालं जातं.
हां. खरंच. नामस्मरणात खूप ताकद आहे.
हो, नामस्मरणात खूप ताकद आहे ते.
हं.
तुम्ही सुद्धा आहात ना कुठेतरी सर्व्हिसला?
हो, मी कल्याण डोंबिवली महापालिकेत आहे मुख्याध्यापिका म्हणून.
हो हो, छान.
<laughs>
याच्यामध्ये तुमचे व्हिडिओ आणि हा तुम्ही खरंच खूप छान हे केला व्हिडिओ तुम्ही.
हां, आपण कसं ते ठेच लागली की आपण मग मागच्याला ठेच, असं पुढच्याला ठेच, मागचा शहाणा. तशा पद्धतीने मी थोडीशी मला पण ठेचा लागल्या, त्यातून हा मार्ग निघाला.
हो हो हो.
असं की आपण
नाही आणि कसं होतंय आणि मनामध्ये आपल्या द्वेष वगैरे काय आतून सगळं पिंजून जातो ना.
बरोबर आहे. अगदी, अगदी.
आपल्यामध्ये राहत नाही काय आणि आपणही पुढं सर्वांना हे करू शकतो ताई.
खरं आहे. अगदी. आणि ते झाडफूक म्हणजे काय म्हणालात तुम्ही?
नाही नाही, काय काय वेळा ते लोक काय करतात ना, असं कोण जरी हे जर लागलं तर ते मंत्रिकामध्ये तांत्रिकाकडे नेतात ना.
हां, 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 हां.
हा त्याचा फायदा नाही आहे ताई.
नाही, नाही. बरोबर. हे स्वामींचं दत्तांचंच आहे.
हा आणि
त्याच्यातनच निघालाय मार्ग.
आणि मी स्वतःहून ते गाणगापूरला मी गेलेले ना, तर तिथं बघितलं की असे लोक म्हणजे हे होतात ना, असं अक्षरशः वरती चढतात.
हो, पाहिलं मी पण पाहिलंय ते.
हा ते आणि ताई मी याच्यामध्ये कामाख्या देवीला पण जाऊन आले ना गुवाहाटीला.
म्हणजे अरे वाह!
हा ताई कसं आहे, या नोकरीनिमित्त ऑल ओव्हर इंडिया फिरायला भेटतं ना मला सेमिनार्सला वगैरे.
हो, छान. खरंच तुमचा जॉब खूप छान मिळालाय तुम्हाला आणि एवढा तर इंजिनिअरिंग कॉलेजच्या लेक्चरर, सायन्स स्टुडंट, पण तरी पण कुठेतरी आपल्याला त्या देवाजवळ शरण जावं लागतं नाही?
नाही ताई, आपलं हे बाकीचं वेगळं आणि परमेश्वर वेगळं ना शेवटी.
वेगळं आहे. अगदी, अगदी.
हा तो कितीही केलं तरी शेवटी परमेश्वर तो परमेश्वर आहे ना, आपल्या देहामध्ये तोच आहे ना ताई.
अगदी बरोबर.
मी नास्तिक होते ताई.
कसं बोललात?
मी वयाच्या 35व्या वर्षीपर्यंत नास्तिक होते.
बघा.
त्याच्यानंतर ज्यावेळी डिफिकल्टीज यायला लागल्या आणि सगळ्यांनी साथ सोडली, त्यावेळी मग यांनाच म्हणजे परमेश्वरानंच मला हे दिला.
<chuckles> हां. बरोबर.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, बरं मग खूप लोकांना सेकंड चान्स देत नाही आयुष्यामध्ये.
हो. हो, हो, हो.
मला 35 एजला मिळाली मॅडम ही सर्व्हिस.
बापरे!
ॲट त्याच्या आधी 10-12 वर्ष माझी प्रायव्हेट कंपनीमध्ये वगैरे हो झालेली होते ॲज अ इंजिनियर.
बापरे! अच्छा, म्हणजे तुम्ही कॉर्पोरेट क्षेत्रात पण केलंय काम.
हो हो, 6 वर्ष केले आणि डिग्री कॉलेज वगैरे असं फिरून मग या ॲट एज ऑफ 35 इकडं मी जॉईन झाले मॅम.
अरे वाह! अरे वाह! हं. नाही, नाही, नाही. खूप छान, खूप छान. मी शेअर करते हां ताई आणि नंबर पण मी सेव्ह करते.
चालेल, thank you very much.
हो.
हा, जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
हो.
तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.